म्हातारा बी म्हणतस, बाया सुद्धा रांता रांता त्याच गाणं म्हणतेस. कोणतं? हे आज तिने हायदनी रात दारू पिनास मी नशामा खोटा ना बोलाव दोके बासती. हो म्हणा बापरे, साधा अंगले काटा येतच होते का म्हणा ऐकीच नाही. जर तुमले चालते आवडी घेते ती चालते वाना भजन दुसरं म्हणा ना. हे श्याम तेरे वास्ते मैं घर छोड़ आई, श्याम तेरे वास्ते घरदार छोड़ आई, घरदार छोड़ आई, संसार छोड़ आई, घरदार छोड़ आई, संसार छोड़ आई. श्यामा तेरे प्यार में मैं तो दीवानी हो गई, कन्हैया तेरे प्यार में दीवानी हो गई. म्हाताऱ्या बाबांचं एक गाणं आहे, कोणचं? तुमना टाइम नाही एक गाणं आहे, जुना गाणं बेकार याद येतच मला. परत ते जुना गाणं म्हणा टाइम ले ना, तो हिरो हिरोईनसाठी म्हणस, आपण आपला देवसाठी म्हणू. हे, हे थोडे ना. मी काय करतो माहिती आहे का, वास्तविक पाहता वारकरी संप्रदायामध्ये ते चालत नाही, पण आमच्या वृंदावनमध्ये ना तुमच्या भक्तीपेक्षा तुमच्या भावला किंमत असते. आणि मी भगवंताकडे गेल्याच्या नंतर माझी हाक अशीच असते. हां, वृंदावनमध्ये बरसानामध्ये राहते एक साध्वी आहे पूनम दिदी, तुम्ही ऐकलं असेल. पूनम दिदी म्हणते एक हिंदी गाणं, पर तो हिरो हिरोईनसाठी म्हणस की हिरो हिरोईन हिरोसाठी म्हणस, तो भाव वेगळा. पण भगवंताच्याकडे बघावं आणि भगवंताला सांगावं काय, हे तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा आता हूँ, जाना होता है और कहीं तेरी ओर चला आता हूँ, तेरे चेहरे में वो जादू है, तेरे चेहरे में वो जादू है, बिन डोर खींचा आता हूँ, जाना होता है और कहीं तेरी ओर चला आता हूँ, तेरी ओर चला आता हूँ.
इतकी वेडी भक्ती करायची ना भगवंताना फिरून आपल्याकडे एकदा बघायला पाहिजे. पण लोकांना आम्ही सांगतो भगवंताचं नामचिंतन करा, नामचिंतन करा, तरी काही काही लोकेच ना प्रश्न राहत, महाराज तुम्ही इथला देव देव करायला लावतो पण देवनी माले काय दिनो? रासना बाकीच ना प्रश्न. तुम्ही देव करायला लावतोस महाराज, सप्तान पावत्या पाडायला लावतोस, पण देवनी आमले काय दिनं? अरे देवनी काय दिनं मनापेक्षा देवनी काय नाही दिनं ते सांगा. काय कमी करेल भगवंतानं? एवढा चांगला नरदेह दिला, याच्यापेक्षा अजून मोठी श्रीमंती काय पाहिजे? जर या नरदेहामधनं एखाद पार्ट जरी चोरली ना तरी काय पॉझिटिव्ह माहिती का? शरीरातलं एक पार्ट जरी देवानं कमी केलं तरी काय पॉझिटिव्ह होते? नुसतं ऐकाल कमी येऊ द्या तरी कितली पॉझिटिव्ह? ऐकाल कमी येऊ द्या. एक मेंढपाड होता बैरा, बैरा मेंढपाड होता, मेंढ्या चारायला ग्या, नेमकं गोड जेवण करेल होतं, उन्हाळा दिवस, झाडकाल झोप ना, थोडी आवाज सुटणी, डोया लाग ग्यात, मेंढ्या कत्या ग्यात याला समजणंच नाही. उठीच नाही देखस मेंढ्या काय दिखतीत नाही, मेंढ्या दिखतीत नाही म्हणीशीन समोर एक शेतकरी आऊ टाकली राहता, शेतकरी जवळ घ्या म्हणे, शेतकरी दादा माय मेंढ्या दिसल्या का? शेतकरी बैरा, हाव बी बैरा आणि तो बी बैरा, हाव म्हणे मेंढ्या दिखनात का? शेतकरी आऊ टाकली राहता. शेतकरी ना आत्मा पुराणा होता, कयक होतं, कयकले ना ते आईला आयला होता चापका, तो बैले लागला टाइमले मागे हात करीन पुढे मारे, मागे हात करीन पुढे मारे, पण हात मागे करे याला असं वाटणं की मागली दिशाला देखाड राहणार म्हणजे मेंढ्या तर त्यात जायला शेतीस. दोन्ही बैरा आहेतच. हाव घ्या नेमका त्या दिशाले, योगायोग चांगला, मेंढ्या त्याला तड्यात सापडण्यात, मेंढ्या सापडानंतर मेंढ पाडल्या असं वाटणं. शेतकरी दादाने मेंढ्या दाखवल्या, दिशा दाखवली म्हणून मेंढ्या घावल्या. जर दाखवली नसती तर कदाचित मेंढ्या घावल्या नसत्या, म्हणजे माया मेंढ्या लहानगाना खाल्ल्या असत्या. शेतकरी दादामुळे मेंढ्या घावल्या म्हणून शेतकरी दादाला मेंढी बक्षीस, शेतकरी दादाला मेंढी बक्षीस. पण बक्षीस देताना लोक चांगलं देतस का? मला माहिती आहे ना, मी स्वतः कथाकार आहे ना. सप्तधान्य सुद्धा तीन वरीस पहिलं ज्या खातत नाही ते ठीक देतेस बाया, खरंय का नाही? हो. आता नेमकं एक मेंढी ना पाय मुडेल होता, तंगड मुडेल मेंढी उचली, शेतकरी मुळे मेंढ्या गावल्या, शेतकरी मेंढी बक्षीस. शेतकरी दादाकडे गेला म्हणे, शेतकरी दादा तुम्ही मला दिशा दाखवली, तुमच्यामुळे माझ्या मेंढ्या घावल्या, मेंढी बक्षीस. शेतकरी मेंढींकडे देख, शेतकरी म्हणे का रे मी मन मनाव टाकली राहून तू सांग राहणार तू मेंढी ना पाय मी मोडा, बैराज ना तो बी. आओ म्हणे मेंढी बक्षीस. शेतकरी म्हणे मी तून मेंढी ना पाय मोडेल नाही, दोन्हीच ना दांगडो. एक घोडेस्वार जाय राहता, घोडेस्वारने देख का रे काय वय गे, मेंढपाड म्हणे मेंढ्या हरवल्या, शेतकरी दादामुळे मेंढ्या गावल्या, शेतकरीला मेंढी बक्षीस. शेतकरी म्हणे मी मन मनाव टाकली राहीन, तो आव भाऊ सांग ना मन मेंढी ना पाय तू मोडा. घोडेस्वार म्हणे म्हणा इकत ना घोडा, तुम्ही दोन्ही चोरी ना म्हण राय ना ताव बी बैरा.
या तिन्हीच ना दांगडो. आव म्हणे म्हणे मेंढ्या तुनामुळे सापडेलेत, मेंढी बक्षीस. आव म्हणे तू मेंढी ना पाय मी मोडेल नाही. आव म्हणे म्हणा इकत ना घोडा तुम्ही चोरी ना म्हण राहणार. हाव दांगडो. याच ना दांगडो मोडीन कोण? तिन्ही जणांशी ठरावा आपला न्याय कोण करीन म्हणे, गावना पोलीस पाटीलच करीन म्हणे. गावना पोलीस पाटीलकडे न्याय कराले. आता गावना पोलीस पाटीलकडे ग्यात तर नेमकं पोलीस पाटीलने दोन बायका होत्या, बेटी जायत म्हणीशीन तवय बेटी बी जायत ना खरंच का बाबा. हा, पोलीस पाटीलने दोन बायका होत्या, दोन्ही बायकाच संगे भांडण व्हायला होतं. दोन्ही बायकासले घरना बाहेर कर दिलो होतो, दरवाजा लाईन मधमा खुर्ची टाकीन बसेल होता पाटील. या तिन्ही जण घ्यात, दरवाजा ठोका. पाटीलने दरवाजा उघडा का रे काय शे रे मेनपाड म्हणतो माय मेंढ्या हरवल्या शेतकरी दादामुळे मेंढ्या गावल्या, शेतकरीला मेंढी बक्षीस. शेतकरी म्हणे मी मन मन आव टाकली राहीन तो आव भाव सांग ना मन मेंढी ना पाय तू मोडा. गोड्या स्वार म्हणे मना इकत ना गोडा, या दोन्ही चोरी ना मन राहणार. पोलीस पाटील म्हणे तुम्ही दोनच नाही रे, अख्खी शिरसोंडीली बी लई ना तरी तिसले घर मा लेवा आणि म्हणे मी तो बी बैरा. कशाचा परिणाम आहे यो? नुसतं शरीरातलं एक पार्ट चोरलं तरी एवढी फजिती आहे. मग सांगा देवानं आपल्याला काय कमी केलंय? काय कमी केलंय? काहीच कमी केलं नाही दादा.